अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजातील युवा वर्गातील युवकांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये मुस्लिम समाज विरोधी काम करणारे आमदार आम्हाला नको, अहमदनगर शहराचा इतिहास मिटवणारा आमदार आम्हाला नको, आम्हाला दोन्ही समाजाला घेऊन चालणारा आमदार पाहिजे असा निर्धार काही युवकांनी या बैठकीत मांडला. या बैठकीसाठी शहरातील युवा वर्गासह राजकीय पक्षात काम करणारे पदाधिकारी उपस्थित होते.
आज मुस्लिम समाज की एक बैठक बुलाई गई, जिसमें सब युवा पीढ़ी थी, युवा जनरेशन थी, जो यूथ है, ये पूरी मतलब आज मीटिंग बुलाई गई और उसमें जो है यूथ के जो मतलब जो युवा जनरेशन है, इनके मुद्दे हम लोगों ने सुने।
अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजातील युवा वर्गातील युवकांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये मुस्लिम समाज विरोधी काम करणारे आमदार आम्हाला नको, अहमदनगर शहराचा इतिहास मिटवणारा आमदार आम्हाला नको, आम्हाला दोन्ही समाजाला घेऊन चालणारा आमदार पाहिजे असा निर्धार काही युवकांनी या बैठकीत मांडला.
पूरा समाज मतलब एक जगह पर आकर सबके मुद्दे सब लोगों ने रखे कि आगे हमको मतलब क्या करना है, किसको वोट देना है और किसको नहीं देना है विधानसभा के इलेक्शन में। जो युवा जनरेशन के जो हमने मुद्दे सुने, उनमें उसमें मुद्दे कुछ ये थे कि मतलब जो अहमदनगर के नाम को हमेशा जो बरकरार बरकरार रखे, जो 550 साल पुराना इतिहास है, जो उसको मिटाना चाह रहे।
या बैठकीसाठी शहरातील युवा वर्गासह राजकीय पक्षात काम करणारे पदाधिकारी उपस्थित होते.
असल मुद्दा ये है कि मतलब जो अहमदनगर नाम है ये बरकरार रहे और जो मुस्लिम समाज के साथ जहाँ कहीं भी कुछ होता है, अगर कहाँ पर अन्याय होता है, मॉब लिंचिंग होती है, वो आमदार हमारे साथ में खड़ा हो, हमारे साथ में खड़ा हो और हमारा साथ दे। और ऐसा आमदार को हम वोट देंगे जो दोनों समाज, या हिंदू हो या तो मुसलमान हो, कोई भी समाज हो, सबको साथ में लेकर चले, किसी एक समाज को पकड़ कर चले, ऐसा हमको आमदार नहीं चाहिए। और हमको ऐसे आमदार भी नहीं चाहिए जो हमारे मस्जिदों पर ताबे मारे, जैसे कि नालेगांव की शाही मस्जिद हो, वहाँ पर ताबा मारा गया है। जो बाजार में जो ठेले लगाते हैं, हॉकर्स लोग हैं, माजी में जो है उन लोग को भी तकलीफ दी गई, वहाँ पर भी कोई उन लोग के सपोर्ट में नहीं था। तो हमको एक ऐसा आमदार चाहिए इस बार के मतलब जो मुसलमानों के मुद्दे छुड़ा सके, मुसलमानों के साथ में खड़े रह सके।
बऱ्याच दिवसापासून चाललं होतं का मुस्लिम यंग तरुणांची मिटिंग आयोजित करण्याचं ठरवलं असतं. आज दिनांक 18/8/2024 रोजी मुस्लिम समाजाच्या युवकांची आज एक छोटी घाणी मिटिंग आयोजित करण्यात होती. त्यामध्ये आम्हाला वाटलं नसं असं मोठं उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या ह्या मुस्लिम तरुणांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या सर्वांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या बोलण्यावरती आले. दुसरे महत्त्वाचे आमचं जे आजचं विषय होतं ते येणाऱ्या काळात विधानसभा अहमदनगर 225 या संदर्भात अनेक विषयावर आम्ही चर्चा केली. त्या विषयावर आम्ही अनेक मार्ग, अनेक विषय, अनेक विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये अनेक ठराव झाले का मुस्लिम समाजाची यापुढे कोणाला सपोर्ट करणार आहे, कोणाला काम करणार आहे. तर आम्ही जे ठरवलेले आहे विषयावर ते आम्ही नक्कीच पुढे येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहे आम्ही काय ठरवलेलं आहे काय नाही, आम्ही काय ते सांगून दाखवणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही योग्य त्या उमेदवाराला सपोर्ट करून त्याला त्याची जागा दाखवून देणार आहे.
आज अहमदनगर शहरात मुस्लिम समाजाच्या वतीने एक महत्त्वाची मीटिंग विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक पार पडली. यामध्ये मोठ्या प्रमाणे मुस्लिम समाजाचे युवक कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये आम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यामध्ये एक महत्त्वाचे विषय म्हणजे की जे कोणी आमच्या समाजाच्या भावना दुखावतील व जे आमच्या समाजाच्या विरोधात काम करणार त्याला त्या आम्ही मतदान करणार नाही. या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला एक सर्व मुस्लिम समाजाला एक आवाहन पण करतो की येणाऱ्या काळात महायुतीच्या उमेदवाराला कोणीही मतदान करणार नाही आणि करू पण नाही. कारण ह्या लोकांनी आमच्या खूप खूप येण्या मागील काही काळात खूप प्रमाणे यांच्या लोकांनी आमच्या समाजाला गृहीत धरून त्रास दिलेला आहे. मॉब लिंचिंगचे, तसेच आमच्या जागाच्या प्रश्न, वकफ बोर्डच्या जागा आहे, तर तसे ते कापड आमच्या हॉकर्सचे लोकांचे ते पोट पाण्याचा प्रश्न आहे, असे खूप लोकांचे प्रश्न यांच्यामुळे आमच्या लोकांना त्रास झालेला आहे. त्या याच अनुषंगाने आम्ही आज या सर्वांच्या अनुमताने एकमताने त्याच्या एक ठराव करण्यात आलेला आहे की महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही. धन्यवाद.